बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत टीम इंडियाला 3-1ने पराभव पत्करावा लागला. यानंतर रोहित आणि विराट या दोघांनीही टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली. त्याच ऑस्ट्रेलियात आता team India one day series खेळण्यासाठी पोहोचली आहे. 19 ऑक्टोबरपासून या वन डे सिरीजची सुरुवात होते. हा ऑस्ट्रेलिया दौरा टीम इंडियासाठी तसेच रोहित आणि विराट या दोघांसाठीही खूपच महत्त्वाचा असेल. टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतल्यानंतर ऑलमोस्ट 7 महिन्यांनंतर हे दोघे इंटरनॅशनल लेवलवरती पुनरागमन करत आहेत. 7 महिन्याच्या ब्रेकनंतर इंटरनॅशनल लेवलवरती पुनरागमन करणं कोणत्याही क्रिकेटपटूसाठी वाटतं तितकं सोपं कधीच नसतं. आता वन डे हा एकच फॉर्मॅट रोहित आणि विराट खेळत असल्यामुळे दोघांवरतीही रन्स बनवण्याचं एक वेगळं प्रेशर असेल. पण मोठे खेळाडू हे प्रेशरमध्येच अधिक चमकतात, निखरतात. स्किल सेट, टेम्परामेंट, रन्स बनवण्याची भूक, इतक्या वर्षांचा दीर्घ अनुभव या सर्व गोष्टींमुळे हे दोघेही पहिल्या वन डेपासूनच रन्स बनवायला सुरुवात करतील अशी अपेक्षा सर्वच क्रिकेटप्रेमी करत आहेत. या वन डे मालिकेनंतर टीम इंडिया 2027च्या वर्ल्ड कपपर्यंत ऑस्ट्रेलियात एकही वन डे सामना खेळणार नाहीये. त्यामुळे रोहित आणि विराट या दोघांचीही ऑस्ट्रेलियातील ही कदाचित शेवटची वन डे मालिका असू शकते. ऑस्ट्रेलियात लँड केल्यापासून रोहित आणि विराट यांची प्रॅक्टिस सेशन बघण्यासाठी सुद्धा ग्राउंडवरती खूप गर्दी होत आहे. विराट, रोहित यांची एक झलक बघता यावी यासाठी ऑस्ट्रेलियन फॅन्ससुद्धा ग्राउंडवरती मोठ्या संख्येने हजर राहत आहेत. या वन डे सिरीजची अनाऊन्समेंट झाली आणि या 3 वन डे मॅचेसची तिकिटे काही क्षणातच विकली गेली. यावरूनच रोहित, विराट यांची ऑस्ट्रेलियातील क्रेज आपण समजू शकतो. गाईज, गेल्या 15-16 वर्षात वन डे, टेस्ट आणि T20 या तिन्ही प्रकारात रोहित आणि विराट यांनी ऑस्ट्रेलियात जाऊन भारतीय संघाला अनेक अविस्मरणीय विजय मिळवून दिलेत. एखादी मॅच आपली आपल्या हातातून गेली असं आपल्याला वाटत असताना रोहित आणि विराट त्यांनी ती मॅच स्वतःच्या हिमतीवरती खेचून आणली. आता रोहित आणि विराट हे या ऑस्ट्रेलिया वन डे सिरीजमध्ये चांगला परफॉर्मन्स दाखवतील अशी अपेक्षा आपण सर्व भारतीय चाहते करत आहोत. त्यांचा मैदानावरचा प्रत्येक प्रेझेन्स हा भारतीय चाहत्यांना एक सुखद धक्का देणारा असेल. रोहित आणि विराट यांनी गेल्या अनेक वर्षात भारतीय संघाचं ओझं वाहिलंय. गेल्या 7 महिन्यापासून आपण विराट आणि रोहित यांना भारतीय ब्ल्यू जर्सीमध्ये पाहण्याची इतक्या उत्कंठेने वाट बघत होतो.
तो वाट बघण्याचा सिलसिला या 19 ऑक्टोबर रोजी पूर्ण होत आहे. विनिंग चॅम्पियन ट्रॉफीचे आपण विनर आहोत. त्या चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलला त्यांनी जी लय सोडली होती तीच लय या ऑस्ट्रेलिया दौऱ्यात ती कंटिन्यू करतील अशी आपण सर्वजण त्यांच्याकडून अपेक्षा करूयात.